माझे नाव अनंत एकनाथ भोसले. मी रेवडी गावचा रहिवासी असून माझे वडील मयत आहेत. ते सुद्धा सैन्य दलात कार्यरत होते. 17 वर्ष त्यांनी नोकरी केलेली आहे. आमचे थोरले बंधुराज दीपक एकनाथ भोसले हे सध्या ऑन ड्युटी कुपवाडा येथे कार्यरत असून त्यांची पत्नी सौ विद्या दीपक भोसले यांचं नाव मतदान यादीतून वगळण्यात आलेलं आहे. सद्यस्थितीचा पुरावा आमचा आधार कार्ड आहे, रेशन कार्ड आहे, इलेक्शन इलेक्शन कार्ड आहे. संपूर्ण आमचं कुटुंब येथे रेवडी येथे रहिवासी असून हा मतदानाचा हक्क आमचा का म्हणून वगळण्यात आला? प्रशासनानं त्याच्यावर जाब विचारावा. हा सुनील काटकर कोण आहे? हा रेवडीचा रहिवासी नाही. आम्ही रेवडीच्या गावचा रहिवासी असून हा परगावचा व्यक्ती जर आमच्या ऑब्जेक्शन घेऊन जर प्रशासन आम्हाला नोटीस काढत असेल की तुम्ही तुमचं नाव वगळण्यात आलेलं आहे, तुम्ही तुमचा सर्व पुरावा सादर करा. म्हणजे सैन्य दलात जर कुटुंब असून सैन्य दलातल्या कुटुंबाला जर प्रशासन जाब विचारत असेल तर सैन्य दलात नोकरी करून त्या कुटुंबाला प्रशासनानं काय सेवा दिली? त्या कुटुंबाला आधार नाही. आज त्यांचं संपूर्ण वडील वारलेले आहेत. थोरला बंधुराज कुपवाडा या ठिकाणी कार्यरत आहे. त्याच्या भावाने जाब विचारलं हे काम आहे. आज त्याच्या वाईट मंडळीचं नाव वगळण्यात आलेलं आहे. जाब विचारला पाहिजे ना प्रशासनाला, का म्हणून तुम्ही आज सुनील काटकर काही तक्रार करेल, त्या तक्रारीला तुम्ही शासन तुम्ही हे आमची बी अशी तक्रार आहे. जर आमची कागदपत्र खोटी असते, आज माझ्याकडे आधार कार्ड आहे, रेशन कार्ड आहे, पॅन कार्ड आहे, रेवडीचं आमची जमीन आहे, घर आहे, तरी बी आमचं नाव वगळण्याचं कारण काय? त्यांनी तसा सदर पुरावा सादर करावा, नसेल तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई व्हावी अशी माझी पूर्णपणे इच्छा आहे.